आता या अजितच्या केळी लावल्या होत्या तुम्ही या ठिकाणी ते आता केळी होत आहेत किती दिवसाचा प्लॉट होता काय आपण लागवड केली आहे परंतु लागवड ही पारंपरिक पद्धतीनं न करता मी बेड पद्धत बेड करून बेड लागवड केली होती के <laughs> हे करत असताना पहिला बेड भरला होता बेसलडोसने त्यानंतर पुन्हा एकदा ही ट्रॅक्टर असता का केळीमध्ये घालायची मला गरज पडली नाही म्हणजे तो ट्रॅक्टरचा खर्च माझा पूर्ण वाचलेला आहे दुसरं माझं ज्यावेळेस माझ्या या प्लॉटची हार्वेस्टिंग झाली ती एक पंधरा दिवसामध्ये शंभर टक्के हार्वेस्टिंग झालेली आहे फक्त मी एक्सपोर्टच्या दृष्टीने काम केलं नव्हतं याच्यावरती मला ती आयडिया पण नव्हती परंतु माझ्या मालाची जी वाधी पडली माझ्या मालाची जी फुगवण झाली ती अतिशय चांगल्या पद्धतीची होती डेक्कन व्हॅली यांचा एक सेमिनार कार्यक्रम मी केव्ही सीला ऐकला आणि मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट केलं आणि ते माझा प्लॉट चोवीस तारखेला पाहून गेले आणि त्यांनी माझा माल आज नाही म्हटलं तो पाटाच्या पाण्याचा मला फार मोठा प्रॉब्लेम झालाय पाटाच्या पाण्याने माझी पिंपळगाव डावा कालवा हो मग उपाळलेली आहे गेले एक महिना मग ती पाणी देऊ शकलो नाही का तर त्याच्यात ऑलरेडी नॅचरल गार आहे तरी पण माझा माल त्यांनी उचलला म्हणजे मालाची क्वालिटी चांगली होती त्यांनी माझा माल आज एक फोर साठी आहे किती टन माल गेलाय किती एकर केळी होते साधारण माझी तशी पहिलीच कापणी आहे पहिली एक कापणी झाली लोकल परंतु आज आहे ना बऱ्यापैकी साठ टक्के एका कापणीमध्ये माल साठ टक्के कापून गेले साठ टक्के आता शेतकरी बरेचसे असे या चलविचल असतात इकडे पाठवू येलचल देऊ किंवा काही एक्सपोर्ट दृष्टिकोनातून चांगलं वाटतं कसं जेवढा माल एक्सपोर्ट होईल तेवढा आपल्या मालाला पैसे येतील दुसरं महत्व ज्यावेळेस एक्सपोर्ट होतं त्यावेळेस आपल्या महाराष्ट्रात किंवा आपल्या भारतात सुद्धा केळीला मागणी जी आहे तेवढं रात्री परंतु माल बाहेर जातो साहजिकच आपल्याला चांगले बाजार भाव भेटतात आज पण एक सोडला तीस रुपये बाजार चोवीस रुपयापर्यंत बाजार आहेत आणि चिलिंगच्या मालाला पंधरा रुपयापर्यंत बाजार आहेत अतिशय चांगले समाधानकारक बाजार भेटतो म्हणजे आता चिलिंगचा जो जास्त प्रमाणात प्रॉब्लेम येतो थंडीच्या काळात समाधानकारक आता एक्सपोर्टचे व्यापारी काय बाहेर पडलेत त्याच्यामुळे शेतकऱ्यांना केळीच्या लावगड करण्यात किंवा आता बाजारभाव टिकून देखील परी बाहेर पडलेत म्हणण्यापेक्षा आपल्या केळीला जळगाव किळी के असेल आपल्या एक थरली केळी असेल जळगावचं तर रकडच होतं परंतु आता नाशिक आणि आपली जुन्नर तालुक्यातली केळी उत्तर पुणे जिल्ह्यातली केळी ह्याला बाहेर मागणी आहे प्रचंड मागणी आहे आणि डेक्कन व्हॅली प्रॉडक्ट कंपनी चांगले त्याच्यावरती काम करते समाधानकारक काम करते येणारा काळ हा शेतकरी म्हणजे केळीचा जो शेतकरी आहे त्यांच्यासाठी नक्कीच उज्ज्वल असणार आहे फक्त शेतकऱ्यांनी ग्रुप फार्मिंग केलं पाहिजे ग्रुपनी शेती केली म्हणजे त्यांना त्यांनाही या ठिकाणी गाडी लोड करायला आणि पुढे मार्केटिंगला सोयीस्कर जाईल म्हणून सर्व शेतकऱ्यांनी एकत्र येऊन केळी लावायच्या एका तारखेला लावल्या पाहिजेत त्याचं एकसारखं काम केलं पाहिजे संगोपन व्यवस्थित केलं पाहिजे शेतकऱ्यांना नक्कीच चांगले दिवस येतील घर <laughs> <थागे> <laughs> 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 Oh,